Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या सर्व जाहिरातीचा आढावा आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक पदभरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. रामराव गोपाळराव झनक शिक्षण संस्था, चिवरा, रजिस्टर नंबर 977, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिमद्वारा संचलित राजीव गांधी विद्यालय, शेलगाव, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदावर शिक्षक भरती करावयाची आहे. दिलेली रिक्त पदं कोणते आहेत पहा. 9 ते 10 करिता गणित या विषयासाठी माध्यम मराठी, BSc B.Ed एक पद आहे. वरील पदापैकी आरक्षण इमावसाठी राहील एक पद आहे आणि एक पद इमाव प्रवर्गासाठी असणार आहे. पुढील जाहिरात आहे अमर शिक्षण प्रसारक संस्था, मंगरुळपीर, डिस्ट्रिक्ट वाशिम, हायर सेकंडरी आहे. शाळेचं नाव आहे पहा, श्री वसंतराव नाईक कला व श्री अमरसिंग नाईक वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पवित्र प्रणालीद्वारे वर्ग 11 12वी करता खालील पदे भरावयाची आहेत. 11वी 12वी करता असणारी ही दोन्ही पदं आहेत. पाहू शकता, ॲडेड पूर्णतः अनुदानित असं एक पद आहे, विषय आहे मराठी आणि दुसरं पदसुद्धा पूर्णतः अनुदानित आहे. यासाठी विषय आहेत book keeping and accountancy, secretarial practice, Marathi माध्यम शिकवण्याचं असणार आहे. अशा या दोन पदांसाठी आरक्षणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. भजबसाठी एक, इमावसाठी एक अशी दोन पदं या ठिकाणी या संस्थेमार्फत भरली जाणार आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, मान्य दिनांक 25/1/2024 आहे. पहा, महिला सेवा मंडळ वर्धा सेकंडरी यांच्या वतीनं ही, या संस्थेच्या वतीनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महिला सेवा मंडळ वर्धा या व्यवस्थापनाच्या महिला आश्रम बुनियादी प्राथमिक मराठी विद्यालय व महिला आश्रम बुनियादी प्राथमिक हिंदी विद्यालय या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. प्रवर्ग महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त. अनुसूचित जातीसाठी एक पद महिलांसाठी आहे, तर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक अशी एकूण दोन पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यानंतर EWS या संवर्गासाठी पाहू शकता या ठिकाणी एक पद समांतर आरक्षण विरहित असणार आहे आणि खुल्या संवर्गासाठी एक महिलांसाठी व समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन असे एकूण तीन पदं भरली जाणार आहेत. एकूण पाच 3 1 4 2 6 पदं या ठिकाणी आहेत. या 6 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात महिला सेवा वर्ग मंडळ दिलेले पाहिजे. 6च्या 6 पदं जे आहेत यासाठी नेमके कोणते विषय असणार आहेत पाहूया. माध्यम आहे मराठी, अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी पूर्णतः अनुदानित, ऑल सब्जेक्टसाठी शिकवण्याचं माध्यम मात्र हिंदी दिलेलं आहे. HSC 12वी आणि डिप्लोमा, TET paper 1 आणि CTET pass, एकूण पद असणार आहेत 3. त्याचबरोबर अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठीच मराठी माध्यमाची एकूण 3 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. अशा पद्धतीनं ही 6 पदं भरली जाणार आहेत. अनुसूचित जाती महिला 1, खुला महिला 1, अनुसूचित जाती 1, EWS 1 आणि खुल्या प्रवर्गातील 2 उमेदवारांसाठी अशी एकूण 6 पदांकरिता जाहिरात महिला सेवा मंडळ वर्धा यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील जाहिरात आहे पहा. संस्थेचं नाव दिलेलं आहे ज्ञान विकास शिक्षण प्रसारक मंडळ, देसाईगंज, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली द्वारा संचलित महात्मा गांधी विद्यालय तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय देसाईगंज. अनुदानाचं बघा 100% अनुदान दिलेलं आहे. येथे पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहे. विषय दिलेले आहेत आणि या ठिकाणी वर्गसुद्धा दिलेले आहेत. एकूण 9 पदांकरिता ही जाहिरात मात्र प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नेमकी काय आहे जाहिरात पाहूया. या ठिकाणी इयत्ता 5वीसाठी सर्व विषय HSC D.Ed 1 पद असणार आहे. यानंतर 6वी ते 8वीसाठी गणित विज्ञान BSc D.Ed 3 पद आहेत. 6वी ते 8वी इंग्रजी BA D.Ed 1 पद आहे. भौतिकशास्त्र 1 पद आहे. रसायनशास्त्र 1 पद आहे. गणित 1 पद आहे. इंग्रजी मराठी 1 पद आहे. अर्थात ही दिलेली भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी 11वी 12वी करता असणारी पदं आहे. आता या ठिकाणी जी दिलेली पदं आहेत या पदाचं समांतर आरक्षण, सामाजिक आरक्षण काय असणार आहे पहा. अनुसूचित जातीसाठी 2 पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1, इमाव 2, खुला 4, एकूण 9 पदांकरिता ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. यानंतर पुन्हा पुढील जाहिरात आहे महिला सेवा मंडळ वर्धा सेकंडरी. आपण प्रायमरीची पाहिलेली होती, आता सेकंडरीची सुद्धा जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महिला सेवा मंडळ वर्धा या व्यवस्थापनाच्या रत्नीबाई विद्यालय वर्धा या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पहा, अनुसूचित जाती महिला 1 व समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 2 असे एकूण 3 पदं भरली जाणार आहेत. अनुसूचित जमाती 1 पद भरलं जाणार आहे. यानंतर विजा अ 1 पद भरलं जाणार आहे. यानंतर भज क या संवर्गासाठी 0 पद आहेत, तर भज डसाठी 1 पद भरलं जाणार आहे. यानंतर विमाप्रसाठी सुद्धा 0 पद आहेत. EWS संवर्गाकरिता 1 पद भरलं जाणार आहे. अशी एकूण या ठिकाणी 3 1 4 2 6 1 7 पदांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे माध्यमिक विभागासाठी. आता या 7 पदांसाठी विषय आणि सब्जेक्ट पाहूया. 1 ते 5साठी हिंदी माध्यम असणार आहे शिकवण्याचं, एकूण 1 पद आहे. यानंतर 6वी ते 8वीसाठी मॅथमॅटिक्स सायन्स हिंदी माध्यम असणार आहे, 1 पद आहे. त्यानंतर 6 ते 8साठीच ग्रॅज्युएट टीचर मॅथमॅटिक्स सायन्स 1 पद या ठिकाणी रिक्त असणार आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी लँग्वेज मराठीसाठी 1 पद असणार आहे. ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी संस्कृत विषय असणार आहे, 1 पद आहेत. अशी एकूण 5 पदांची ही पदभरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या 5 विषय या ठिकाणी 5 पदांसाठी दिलेले आहेत. एकूण समांतर आरक्षण पहा किंवा आरक्षण काय दिलेलं आहे पहा. अनुसूचित जाती महिला 1 पद आहे. अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, भटक्या जमाती 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1 अशा पद्धतीनं माध्यमिक विभागात 7 पदापैकी पवित्र प्रणालीद्वारे 5 पदे आरक्षणानुसार भरणे आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. अर्थात उर्वरित 2 जी पदं आहेत या 2 पदाबाबत या ठिकाणी तपशील देण्यात आलेला नाही, त्यामुळे ती 2 पदं नेमकी कशी भरली जाणार आहेत याबाबत सुद्धा माहिती मिळालेली नाही. जाहिरातीत इथं स्पष्ट म्हटलेलं आहे, पाहू शकता, टीप दिलेली आहे त्यांनी. माध्यमिक विभागात एकूण 7 पदापैकी पवित्र प्रणालीद्वारे 5 पदे आरक्षणानुसार भरणे आहेत. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. शिक्षण प्रसारक मंडळ पुसद, शिक्षण प्रसारक मंडळ पुसदद्वारा संचलित मातोश्री माईसाहेब मुखरे प्राथमिक शाळा, देशमुखनगर, पुसद, जिल्हा यवतमाळ. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, मान्य दिनांक 16/1/2024. अनुसूचित जातीसाठी 1 पद आहे, समांतर आरक्षण व्यतिरिक्त 1 पद आहे. मराठी माध्यम असणार आहे. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी 16,000 मानधन असणार आहे. अनुदानाचा प्रकार ॲडेड असणार आहे. विषय ऑल सब्जेक्ट आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC diploma आहे. TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे.
एक पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाते. अशा पद्धतीने आज आपण वर्तमानपत्रामध्ये विविध जाहिराती प्रसिद्ध झालेल्या याचा आढावा घेतला. अजूनही काही जाहिराती शिल्लक आहेत, पुढील व्हिडिओमध्ये लवकरच घेऊन येत आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा आणि आपले मत कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.